कर्नाटकाच्या 7 जिल्ह्यातील आरटीओ अधिकारी विठुरायाच्या दर्शनासाठी पायी निघाले आहेत.
आषाढी एकादशीला पंढरपूरच्या विठुरायाचे दर्शन घेण्यास अपूर्णता वाटलेल्या कर्नाटक राज्यातील प्रादेशिक परिवहन विभागातील अधिकाऱ्यांनी एक अद्वितीय निर्णय घेतला आहे. कर्नाटकमधील 7 जिल्ह्यातील आरटीओ अधिकारी आणि कर्मचारी यांनी मोहोळ ते पंढरपूर पायीवारीला प्रारंभ केला आहे. विठुरायाच्या भक्तीतून प्रेरणा घेत आणि यंदा एकादशीच्या दिवशी प्रत्यक्ष वारीत सहभागी होण्याची संधी न मिळाल्यामुळे आरटीओ विभागातील या कर्मचाऱ्यांनी भाविकांच्या पंक्तीत चालत जाण्याचा संकल्प केला. या वारीत RTO commissioner Siddappa H Kalur यांच्या नेतृत्वाखाली विविध जिल्ह्यातील अधिकारी आणि कर्मचारी उत्साहाने सहभागी झाले आहेत.
आम्ही सगळं ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट गव्हर्नमेंट ऑफ कर्नाटकच्या गुलबर्गा डिव्हिजनमध्ये 7 डिस्ट्रिक्टचं सगळं ऑफिसर्स आहे. ऑफिसर्स येऊन मोहोळवरून 39 किलोमीटर पाचून चालून पंढरपूरला वारीला चाललं आहे. विठ्ठलचा भक्त आहे सगळं. ते ड्युटी करून सगळं ते थकार जातात. सगळं मिळून एक पादयात्रा करून विठ्ठलच्या ते दर्शन करायचे आहे. काल संध्याकाळी 4 वाजता आम्ही मोहोळवरून स्टार्ट करून 10 किलोमीटर रात्री वास्तव केलं आणि सकाळी 6:30 वाजता स्टार्ट करून आता 20 किलोमीटर मी आज एक दिन वास्तव करून उद्या सकाळी स्टार्ट करून पंढरपूरला जाऊन विठ्ठलाच्या दर्शन 3 वाजता दर्शन घ्यायचे. सगळं ते RTO आहे, जॉईंट कमिशनर साहेब आहे आणि फॉरेस्ट DFO साहेब आहे आणि डेप्टी कमिशनर फूड आहे आणि सगळं आमचं लोक इन्स्पेक्टर्स आहे और क्लर्क स्टाफ आहे. 7 डिस्ट्रिक्टचं लोक आम्ही वारीला चालत चलून.
वारी दरम्यान भजन, गजरे, हरिनाम, संकीर्तन आणि साधेपणाने विठ्ठल नामाचा जप करत हे अधिकारी पंढरपूरकडे मार्गस्थ झाले आहेत. या भक्तिभावाने ओतप्रोत असलेल्या वारीने नोकरी आणि सेवा क्षेत्रातील जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्या अधिकाऱ्यांच्या मनातील श्रद्धेचे दर्शन घडवले आहे.